धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा, बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. इकॉनॉमीत चौथा नंबर आणि ऐंशी करोड जनता खाते राशन. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारा रा रा, बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. पुलावे हाय अतक्तल होणारच है, पुलावे हाय तर अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्यानं बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा, बोलो सारा रा रा. ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार, काँग्रेसवाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन. आणि.